सियावर रामचंद्र की जय. शत्रूच्या मस्तकावर आपला डावा पाय ठेवलाय. त्या उत्तुंग अशा चिरेबंदी तटावरती हनुमंताचा पाय म्हणजे लंकेच्या ध्वस्त होण्याचा एक प्रारंभच होता. लंकेच्या अस्ताचा हा प्रारंभ होता हे लक्षात ठेवा. आणि एक उडी मारून लंका नगरीच्या आतमध्ये प्रवेश केलाय. संध्याकाळ रात्रीची वेळ आहे, अंधार आहे, चंद्राचा प्रकाश या अंधाराला दूर करण्यासाठी सहाय्यभूत ठरतोय. त्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले दिवे, पेटलेल्या मशाली, पलिते या सगळ्यांचा प्रकाश लंकाभर दिसतोय. आणि त्यासोबतच वेगवेगळे आवाज सुद्धा येत आहेत. म्हणजे काही राक्षस गाढ झोपलेले आहेत आणि त्यांच्या घोरण्याचा आवाज एक वेगळाच नाद त्या वातावरणामध्ये निर्माण करतोय. हनुमंतांचं छोटंसं रूप आहे आणि आपलं छोटंसं रूप घेऊन ते वेगवेगळ्या भागामध्ये फिरू लागलेले आहेत. कारण माहीत काहीच नाही आहे लंकेविषयी. काय पाहायचं आहे, कुठे जायचं आहे, कुठे माता Sita असू शकतील याची काहीच कल्पना नाही आहे. त्यामुळं अंदाजाच्या भरोशावर सगळं चाललंय. शांतपणे निद्रिस्त झालेले राक्षस, निद्रिस्त झालेल्या त्यांच्या पत्नी, खरं तर उशिराची वेळ आहे त्यामुळं सगळे गाढ झोपलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारची लोक आहेत, काही सुंदर सुंदर स्त्रिया आहेत तर काही अगदीच बेढब वाटणाऱ्या, क्रूर वाटणाऱ्या राक्षसी आहेत. त्याही आपापल्या अंथरणावर, आपल्या अंतःपुरामध्ये निवांत झोपलेल्या आहेत. त्यांनी सुगंधासाठी, सौंदर्यासाठी वापरलेली प्रसाधनं इतस्ततः पसरलेली आहेत. म्हणजे इतका सुंदर उल्लेख आहे त्याचा की सगळ्या स्त्रियांच्या गजऱ्यामधले फूल कुस्करून पडलेले आहेत, काही जणांचे अलंकार गळून पडले आहेत, काही जणांच्या मोत्यांच्या माळा गळून पडलेल्या आहेत. म्हणजे अगदी प्रणयानंतर जी तूटफूट होते ती पडली आहे. आणि त्यामुळं त्या मोत्यांच्या राशीमध्ये, मोत्यांच्या मध्ये पसरलेल्या त्या स्त्रियांना बघून हनुमान मनातल्या मनात हसत हसत पुढे निघालेत. रस्त्यावर आलं की काही गुप्तचर पण दिसत आहेत. गुप्तचरांना हनुमान दिसत नाहीत, पण हनुमानांना गुप्तचर दिसत आहेत. म्हणजे रावण किती सजग राजा आहे हे लक्षात घ्या. रात्रीची वेळ आहे म्हणून पेट्रोलिंग बंद नाही आहे.
चालू आहे. राजाच्या विरोधात काही चाललंय का? प्रजा सुखी आहे का? कोणी वाईट काम करणारी लोक रात्रीच्या वेळी करतायत का? कारण उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप, हे सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे ना. त्यामुळं अंधारात होणाऱ्या पापांवर लक्ष ठेवणे, त्याला नियंत्रित करणे, पाप करणाऱ्या गुन्हेगारांना शिक्षा देणे हे राजाचं काम आहे. आणि रावणानं त्यासाठी लावलेली व्यवस्था काम करते आहे. गुप्तचर गुप्त राहावं यासाठी वेषांतर करून सुद्धा आहेत. वेषांतर करून यासाठी की कोणी वेगळाच वेश परिधान केलाय, कोणी भगवी वस्त्र परिधान केलीत, कोणी भिकाऱ्याच्या रूपामध्ये तिथे पहुडलेलं आहे. अशा सगळ्या स्वरूपाची गुप्तचर, राक्षस तिथे तुम्हाला दिसतील. काही रात्रीच्या वेळी उगाच बाहेर बसलेली राक्षस आहेत. या सगळ्यांचा समाचार घेत घेत बघत बघत हनुमंत पुढे निघालेत आणि अनेकांच्या घरामध्ये ते प्रवेश करतायत. कारण माता Sita इथे असतील का, या घरात असतील का, त्या घरात असतील का, असा प्रश्न हनुमानाच्या मनामध्ये. कुठे असतील माहित नाही ना, आणि कोण आहे काय आहे काहीच माहित नाही. माता Sita कशा दिसतात हे पण माहित नाहीये. केवळ माता Sita दिसल्यानंतर त्यांना ओळखीची खूण म्हणून रामचंद्रांची नाममुद्रिका असलेली मुद्रिका द्यायची आहे आणि मग त्यांना ओळख पटवायची आहे. पण ते पटवण्यासाठी हनुमंताला तरी माता Sita कोण हे कळलं पाहिजे ना. त्यासाठीचा शोध सुरू आहे. माहीत नसलेल्या व्यक्तीचा शोध घेताना एक विश्वास हनुमंतांच्या मनामध्ये आहे की मी माता सीतेला ओळखू शकेल. खरं सांगू, भक्त आपल्या आराध्याला बघितलं नसतानाही ओळखू शकतो, कारण संवाद भक्ताचा आणि आराध्याचा ये हृदयीचा ते हृदयी असतो. देव ओळखण्यासाठी खुणा सांगण्याची गरज नाही आहे. काषाय वस्त्रम करदंडधारिणम कमंडलू पद्मकरेन शंकम, अशी ओळखीची खूण कळलीच पाहिजे असं नाहीये. कधी कधी तो वेगळ्या रूपात सुद्धा असू शकतो. ज्याला जसा हवा आहे तसा देव दिसत असतो. हनुमंतांना ज्या सीतेच्या वियोगाने राम विवल झाले आहेत ती Sita शोधायची आहे. माझा देव, माझा आराध्य, माझे प्रभू ज्या माझ्या मातेच्या विरहाने व्याकुळ झाले आहेत तेवढीच व्याकुळता माता सीतेच्या मध्ये सुद्धा असली पाहिजे हे हनुमंतांना ठाऊक आहे. म्हणून ते कुठे डांबून ठेवलं असेल हे शोधतायत.
मधूनच कुणाच तरी घरामध्ये उडी मारतायत आणि त्यांना कळतंय की हे घर वेगळ्याच माणसाचं आहे. ते मध्येच प्रहस्ताच्या घरात जातात, मध्येच कुंभकर्णाच्या घरात जातात, मध्येच अजून महापार्श्वाच्या भवनामध्ये जातात. त्या प्रत्येक ठिकाणी हनुमान शोधतायत माता सीतेला, पण माता Sita वाटावं असं कोणीही तिथे नाहीये. एकाही स्त्रीकडे बघून हनुमंतांना माता Sita असल्याचा आभास सुद्धा होत नाहीये, शंका सुद्धा येत नाहीये. अनेक राक्षसांच्या घरामध्ये कामतृप्तीनंतर, याचा उल्लेख Valmiki Ramayan आत आहे, हा, म्हणजे मी माझ्या मनाचा नाही करत आहे, कामतृप्तीनंतर पहुडलेल्या थकलेल्या स्त्रिया दिसतायत, पण त्या स्त्रिया बघून ह्या माता Sita नाहीत याची जाणीव हनुमानाच्या मनामध्ये होते आहे आणि तो पुढे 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 ते सरकतायत. वेगवेगळ्या अंतःपुराच्या मधून शोध घेत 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 ते पुढे निघालेत आणि रावणाच्या अवाढव्य महालाच्या जवळ येऊन ते थांबतायत. दिसतंय काय तर काही कुरूप, विद्रूप, भयंकर, एकाक्ष, दोन तोंड असलेली, चार चार डोळे असलेली अशी राक्षस दिसतायत. तशाच काही स्त्रिया दिसतायत, काही राक्षसी दिसतायत, काही सुंदर स्त्रिया दिसतायत, पण माता Sita मात्र कुठे दिसत नाहीयेत. मग तो रावणाच्या मुख्य महालाच्या जवळ येत आहेत. आता या मुख्य महालाच्या जवळ आल्यानंतर तिथे एका ठिकाणी उच्चासनावर, एका उंचवट्यावर ठेवलेलं पुष्पक विमान दिसतंय. हनुमानाच्या मनामध्ये भावना येते की हेच बहुतेक ते कुबेराचं पुष्पक विमान असावं, कारण रावणाने जेव्हा लंका कुबेराच्याकडून घेतली तेव्हा हेच ते विमान असावं ज्या विमानात कुबेराकडून ठेवून घेतलं आणि याच विमानात माता सीतेला तो घेऊन आला असावा, हा विचार हनुमंतांच्या मनामध्ये येतोय. गंमत सांगतो, Valmiki Ramayan आत 7वा, 8वा आणि 9वा अशा 3 सर्गाच्या मध्ये फक्त या पुष्पक विमानाचं वर्णन आहे. त्याला कुठले कुठले चित्र आहेत, काय काय लावलंय, कोणकोणत्या मूर्त्या त्याच्या भोवती आहेत, ते कसं सजवलेलं आहे, ते कसं सोन्याने मढवलेलं आहे, त्याच्यावरती हिरे, माणिक, रत्न, आभूषणं कोणकोणती आहेत, त्याची सुरक्षा व्यवस्था काय आहे, ते उडण्यासाठीची व्यवस्था काय आहे, हे सगळं हनुमान बघतायत. आणि हनुमानाचं हे बघणं 3 सर्गांच्या मध्ये लिहिलेलं आहे. कथा वेगाने पुढे न्यायची आहे म्हणून या 3 सर्गात केलेलं पुष्पक विमानाचं वर्णन मी तुम्हाला काही सांगणार नाहीये, पण या पुष्पक विमानावरती हनुमानाने चढून बघण्याचा निर्णय घेतलाय.
कपिश्रेष्ठ वानर आहे, आहे काय ते तरी बघू, म्हणून त्या पुष्पक विमानावरती ते चढलेले आहेत, त्याचं पूर्ण अवलोकन केलेलं आहे आणि या विमानातूनच त्यांना रावणाचा महाल दिसलाय. आता या महालात माता सीतेचा शोध लागेल असं हनुमंतांना वाटलंय आणि त्यांनी दुसरी उडी घेतली आहे ती रावणाच्या महालामध्ये. तिथे काय दिसतंय, तिथे Sita दिसतायत का? रावणाजवळ झोपलेल्या कोणत्या स्त्रीला हनुमान Sita समजतात, तो गैरसमज कसा दूर होतो ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.